महाराष्ट्राचे जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत त्या ठिकाणी आम्ही असं प्रकारचे मॉकड्रिल घेणार आहे त्या व्यतिरिक्त ऑफकोर्स मुंबई तर आहेतच मुंबईला पण आम्ही घेणार आहे इथे प्रमाणे आमचे व्हॉलंटिअर्स असेंबल होतील आणि त्यांनी जर वेळ प्रसंगी काही फर्स्ट एड देता आला तर आणि कोणाला सीपीआर वगैरेची आवश्यकता वा वाचली तर ती कशी द्यायची त्याची ट्रेनिंग त्यांना असतो केंद्राने मॉकड्रिल काय माहिती आहे केंद्र शासनाची सूचनानुसार आणि आजची झालेली मिटिंग मीटिंग अनुसार उद्या आप आपल्याला मॉकड्रिल आयोजित करायचे त्या मॉकड्रिलच्या अनुषंगाने आम्ही आमच्या अधिकाऱ्यांची आज दुपारी मिटिंग घेतलेली आहे आणि त्यांना सविस्तर सूचना देण्यात आलेली आहे आणि सूचनानुसार उद्या आम्ही मॉकड्रील घेणार आहोत महाराष्ट्राचे जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत त्या ठिकाणी आम्ही असं प्रकारचे मॉकड्रील घेणार आहे त्या व्यतिरिक्त ऑफकोर्स मुंबई तर आहेतच मुंबईला पण आम्ही घेणार आहे इथे वार्डप्रमाणे आमचे व्हॉलंटियर्स असेंबल होतील आणि त्यांना देण्यात आलेली सूचनाप्रमाणे आणि त्यांना दिलेली ट्रेनिंगप्रमाणे त्याने त्या ठिकाणी कारवाई करतील कारवाई बेसिक बेसिकली एक सिव्हिलियन म्हणून ज्या ठिकाणी आपल्याकडे जास्त काही इक्विपमेंट्स वगैरे नसतो मिनिमम इक्विपमेंट्स वगैरे घेऊन स्वतःची रक्षा कसं करायचे आणि आपल्या आजूबाजू शेजारशे लोकांची सुरक्षा कशी करायची आणि हँडवेळी जर वेळ प्रसंगी काही फर्स्ट एड देता आला तर आणि कोणाला सी पी आर वगैरेची आवश्यकता भासली तर ती कशी द्यायची त्याची ट्रेनिंग त्यांना असतो फर्स्ट एडची ट्रेनिंग आणि त्यांना इन्ज्युअर्ड पर्सनची हँडलिंग जेणेकरून लाईफ आणि प्रॉपर्टीची मिनिमम लॉस व्हावं अशा प्रकारची त्यांना एक सिव्हिलियन म्हणून काय काय करता यावं त्याबद्दलची ट्रेनिंग देण्यात आणि त्याची आम्ही मॉपड्रील उद्या घेऊ मॉकड्रिंग मॉक मॉपड्रिल घेतल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं फीडबॅक येणार आहे त्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंटची आवश्यकता असली त्याचा मी फीडबॅक घेऊन इम्प्रुव्हमेंट करू आणि त्या तयारीमध्ये आणखीन काही हातभर आहेत त्याबद्दल आम्ही तयारी पूर्ण करू आणि शासनाला त्या प्रकारचे अहवाल सादर दुपारच्या नंतर आम्ही बॉकडील करू आणि त्याप्रमाणे जी सूचना त्यांना आपल्या अधिकाऱ्यांना व्हॉलंटियर्सला देण्यात आले दुपारच्या नंतर महाराष्ट्राला दहा हजार व्हॉलंटियर्स उद्या सहभागी देख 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 व्हॉलंटियर्सची ट्रेनिंगची त्या उद्या मॉकडिला आहे त्यांना आम्ही एक सिच्युएशन देणार आहे सिच्युएशन प्रमाणे त्यांना कारवाई करायची आहे बेसिकली त्याच्यामध्ये एक सिव्हिलियन ट्रेन असतो ट्रेन सिव्हिलियननी स्वतःची रक्षा कशी करावी आणि प्रॉपर्टीची रक्षा जर करता आला तर ती कशी करावी त्याबद्दलची ट्रेनिंग असतो So, तो आणि ही ट्रेनिंग आम्ही अल्प वेळात दुसऱ्या सिव्हिलियनना पण ज्यांची इच्छा असेल त्यांना देऊ शकतो आवश्यकता ज्या याच्यामध्ये जसं जसं अवताब असेल तर मी नंबर ऑफ व्हॉलंटिअर्सला वाढवू पाहिजे मी आता तुमच्याशी सर्व एक्झॅक्ट डिटेल्स शेअर करू शकणार नाही तुम्हाला सांगितले की दहा हजार व्हॉलंटियर्स सहभागी होणार आहे दॅट इन्क्लूड्स हो उद्या मॉपडिल आहे तर उद्या निश्चितच साऱ्या वाजण्याची शक्यता आहे साठी उद्या आम्ही फायर फायटर्स डॉक्टर्स पॅरामेडिक्स होमगार्ड आणि कलेक्टर हाताखाली काम करणे करणारी दुसरी यंत्रणा त्यांचे याच्यामध्ये मदत घेणार आहोत आणि त्यांच्या सहभागांना